एक्सक्यूज मी ताई, ॲक्च्युली मला ना स्वारगेटला जायचं होतं, कसं जायचं?
हां. इथून स्ट्रेट जा. हां, 5 मिनिटावरती तुम्हाला राईट येईल.
अच्छा, इथून का? बर, ओके.
हां, तिथे राईट मारला ना तर तिथेच आपला स्वारगेटचा डेपो आहे.
अच्छा, तिथंच आहे का? ओके ओके, खूप लांब नाही आहे ना?
तिथेच आहे. ओके. नाही नाही, 10-15 मिनिटं लागतील फक्त.
ओके ओके, तुम्ही पण तिकडेच चाललायत का?
हा नाही, माझं थोडंसं काम आहे तिथंच जवळपास, चालले तिकडे.
ओके ओके, हो अच्छा. नाही, माझी कार होती तर आपण गेलो असतो सोबत.
अच्छा. नाही नाही, ठीक आहे.
नाही, माझी कार होती, मी तुम्हाला सोडला असता, आपण गेलो असतो ताई. म्हणजे कसं, तुम्ही पण चाल, तुम्ही माझी एवढी हेल्प केली त्यामुळं म्हटलं तुम्ही पण तुमची हेल्प करतो, जाऊ संकट कारमध्ये, त्यामुळं म्हटलं.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
हां,
ठीक आहे, चालेल, सोडून घ्या.
येत आहे ना?
हां, ठीक आहे.
चालेल.
हां.
काल जो आपला प्रकार घडला स्वारगेटला, तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही न्यूज पाहिली आहे का?
हा, हो, बघितले मी.
हां, मग एवढा प्रकार घडून सुद्धा तुम्ही मला आता मी 2 मिनिटं झालं तुमच्याकडे आलो, लगेच तुम्ही माझ्या सगळं कारमध्ये यायला तयार झाले. म्हणजे काय आहे, कारण त्या मुलीने जर त्या माणसावर विश्वास ठेवला नसता तर ती घटना घडलीच नसती ना. तर हेच आपल्याला महाराष्ट्राच्या लोकांना सांगायचं होतं, मुलींना खास करून सांगायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून. आम्ही एक व्हिडिओ बनवतोय, Prank Maza चॅनलचं नाव आहे, की तुम्ही असं कोणावर पण विश्वास ठेवू नका.
अच्छा.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो आणि माझ्या बहिणींनो, मला तुम्हाला हेच सांगायचंय की तुम्ही ही अशा कुठल्याही प्रकारचं घडत असेल त्याला विरोध कराच, परंतु ज्या मुली बाहेर गावावरून पुण्यात शिकायला येतात किंवा स्वतंत्र एकट्या राहतात त्यांनी कृपया काळजी घ्या.